आठशे बसेस उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आपण बसेसच्या रूटमध्ये कुठं खंड पडू नये म्हणून साधारण दीडपट ड्रायव्हर देखील त्यांच्या ड्युटीज अलॉट केलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण नियोजन करून हा सोहळा आपला आयोजित केलेला आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न जो कायदा आणि सुव्यवस्थेचा आहे त्यासाठी माननीय आयुक्त महोदय, दोन्ही सी पी सर आणि त्यांच्या माध्यमातून आपण पोलीस विभागाचे देखील कर्मचारी प्रचंड प्रमाणात वाढवलेले आहेत. त्यामुळं यावर्षी आपल्याला जो अंदाज आहे जिल्हा प्रशासनाला गेल्या वर्षीच्या तुलनेत साधारण पाच ते सात लाख अनुयायांची वाढ होईल अशा पद्धतीने अंदाज.
गाडी नंबर एम एच बारा आर आर
हे असे रे असं नको व्हायरल
गाडी नंबर एम एच बारा आर आर झिरो चारशे सव्वीस बोलेरो महाराष्ट्र शासन तात्काळ काढावी. गाडी नंबर एम एच बारा एक तात्काळ बाजूला पार्क करावी.
काय उगाच नाटक करायला तुमचं असं लावा.
त्यांच्याकडून सगळं पार आक्षेप घेतला होता, जेवण वाटू नका, हा पुस्तकं द्या,
माझ्या काय
एम एच बारा व्ही ई सहासष्ट झिरो एक तसेच एम एच बारा आर आर झिरो चारशे सव्वीस या दोन्ही वाहने
जेवण काय घरून आणते जेवण.
सिस्टीम आहे.
तात्काळ काढावे.
नाही, ते दुसरे आहेत ना ते.
हम्म?
एकमेकाच्या अंगावर दंगल व्हायची वेळ आली ते जेवणामुळे.
आता चार्जिंगचा मोबाईल झाला नाही ना, काय तुम्हाला काहीच उपयोग नाही.
ते आता घेऊया ना आढावा, मी आलोय. हा नाही नाही त्यांनी माझी परमिशन घेतली त्याप्रमाणे.
एंड का सेंड करू का इथं?
एंड करा, इथे एंड करा, कारण काय ॲक्च्युली व्हायला लागलं माहिती आहे का?
तो सुमेध कुठे गेला?
मला समजत नाही ते, माझं युट्यूबचं चालू आहे का?